श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक दोनशे. कर्कटीचा प्रश्न नंबर प्रश्न एकाहत्तर. कोणत्या आधारावर तू भाषण करतोस, प्रजेचे पालन करतोस आणि शत्रूचा संहार करतोस? राजा म्हणाला, हे राक्षसी, द्वैत रूपाने भासणाऱ्या माझ्या सर्व क्रिया आत्मबोध झाल्यामुळे मला स्वप्न स्थितीमधील क्रियांप्रमाणे भासत आहेत. प्रश्न बहात्तर. कोणाच्या दर्शनाने तू तद्रूप झाला आहेस अथवा तुझी ही नित्य स्थिती आहे की काय? राजा म्हणाला, मी जरी संसारामध्ये वावरताना दिसत असलो तरी ब्रह्मानुभवामुळे माझी अद्वितीय अशी स्थिती केव्हाच नाहीशी होत नाही. कर्कटी राक्षसीने आपल्या मनात उत्पन्न झालेले प्रश्न राजापुढे मांडले होते. संशयाचा समूळ उच्छेद करणाऱ्यालाच पंडित म्हणतात. राजाला प्रश्नांची उत्तरे आली नसती तर तिने राजा व प्रजा यांचे भक्षण केले असते आणि त्यात काही अन्याय नाही असे ती म्हणाली होती. कारण तिने जरी त्याला सोडून दिले असते तरी आत्मज्ञान झालेले नसल्याने त्याचा आत्मनाश ओढवलाच असता व त्याला नरकवास भोगावा लागला असता. राजाने दिलेली तत्वार्थपूर्ण उत्तरे ऐकून तिच्या मनातील मत्सर नष्ट झाला आणि समाधानी आणि ती समाधानी व आनंदित झाली. तिने राजा व मंत्री यांच्या पवित्र बुद्धीचे कौतुक केले. अशा विवेकी आणि पूज्य पुरुषांची सेवा करावी असे तिला वाटू लागले. तिने त्यांना तुमची कोणती इच्छा पूर्ण करू असे विचारले. राजा म्हणाला, माझ्या राष्ट्रामधील जनता विषुचिकेच्या आजाराने पीडित झाली आहे. औषधोपचारांनीही त्यांना बरे वाटत नाही, तरी त्यांचा परिहार होण्यासाठी मंत्र सांग. असा मंत्र तुझ्याजवळ नसेल तर आजपासून कोणत्याही प्राण्याची हिंसा तू करू नयेस अशी माझी इच्छा आहे. राजाला वचन दिल्यामुळे कर्कटीने राजाचे म्हणणे मान्य केले. मग राजाने तिला विचारले की प्राण्यांची हिंसा न करता तिचे शरीर पोषण पोषण कसे होणार? कर्कटी म्हणाली, मी हिमालयावर जाऊन ध्यान योगामध्ये सजीव पुतळ्याप्रमाणे निश्चल होऊन राहीन. अमृत स्वरूपाची धारणा करून शरीर धारण करीन आणि मृत्यूकाल समीप आला म्हणजे स्वेच्छेने या शरीराचा त्याग करीन.
जिवंत असेपर्यंत मी कोणत्याही प्राण्याचा घात करणार नाही. ती म्हणाली, तुम्ही नदीवर चला, स्नान, आचमन आणि प्राणायाम करून मध्यरात्री मी देते त्या महामंत्राचे ग्रहण करा. राक्षसीच्या अंतःकरणातील मत्सर जाऊन तिच्या मनात प्रेम उत्पन्न झाले आहे अशी खात्री पटल्याने ते दोघे शुचिर्भूत शुचिर्भूत होऊन शिष्यभावाने तिच्याजवळ बसले. तिने ब्रह्मदेवाने सांगितलेल्या मंत्राचा त्यांना उपदेश केला आणि ती हिमालयात जाण्यासाठी निघाली. राजा म्हणाला, तू आता आमची गुरु आणि मैत्रीण झाली आहेस. तू सामान्य स्त्रीचे सुंदर रूप धारण कर आणि माझ्या घरी सुखाने कालक्रमणा कर. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.